नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur krushi pump योजनेच्या नव्या एका अपडेटच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजचा व्हिडिओ हा कमेंटवरती असणार आहे. एका शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केली, ती काय कमेंट केली आणि त्यांच्या कमेंटचं जे आहे ते उत्तर आपल्याकडे आहे का, त्याची माहिती संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर काही अडचणी असतील तर ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, ते सुद्धा आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही सोलारची कंपनी निवडली का आणि कुठली कंपनी निवडली आणि कुठल्या जिल्ह्यातून निवडली ती सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग थेट आपण त्या मुद्द्याकडे जाऊया. की शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केली की सर, एका आधारावरती दुसरं सोलार घेता येतं का, म्हणजे ऑलरेडी त्यांनी सोलार घेतलेलं आहे आणि त्याच आधारावरती आपल्याला दुसरं सोलार घेता येतं का? तर त्याचं उत्तर आहे घेता येतं. त्याची प्रोसेस काय ते पण मी सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला एकाच आधारावर जर दुसरं सोलार घ्यायचं असेल तर तुमच्या त्याच म्हणजे तुमच्या नावावरती दुसरी सातबारा आणि दुसरा गट क्रमांक असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या सातबारावरती दुसरी विहीर किंवा बोरवेल असणं खूप गरजेचं आहे. पण सगळ्यात सोपं म्हणजे तुम्हाला जर एका सोलार म्हणजे एका आधारावरती दुसरं सोलार घ्यायचं असेल तर तुम्ही एका प्रकारे घेऊ शकता. ते सोपी पद्धत म्हणजे तुम्ही जे आहे ते बोर बोरवेल असतं ते बोरवेल दुसऱ्या गटामध्ये पाडा आणि तिथे तुम्ही सोलारचा अर्ज करा, तुमचा सोलारचा अर्ज नक्कीच मंजूर होईल. आणि जे विहिरीचं आहे विहिरीवरती सोलार दुसरं घ्या, त्याच्यावरती अर्ज दुसरा मंजूर होऊन जाईल. आणि ते दोन्ही वेगवेगळ्या गटामध्ये करा, जेणेकरून तुम्हाला कमी पैशामध्ये आणि कमी रकमेमध्ये जे दोन आहेत ते सोलार घेऊ होऊन जातील, म्हणजे तुम्हाला त्याचा दोन योजनेचा लाभ घेता येईल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या एकाच कमेंटचं आपण उत्तर दिलं आणि तुम्ही पण तुम तुम्हाला जर काही असे प्रश्न असतील ते पण कमेंट करून नक्की सांगा आणि ते प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी पंप योजनेच्या महत्त्वाच्या आणि अपडेटमध्ये. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हां, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.